सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मनोज दादा जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठण येथे सकल मराठा समाजाच्या वतीने वृक्षारोपण, फळवाटप आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पैठण येथील हुतात्मा भाऊराव कानडे स्मारक परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसेच ओंकार मुकबधीर विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना फलाहार आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. जरांगे पाटील यांना दीर्घ निरोगी आयुष्य लाभो अशी शुभकामना सर्व समाजाच्या वतीनं करण्यात आली. या प्रसंगी सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी शंकरभाऊ सपकाळ, प्राध्यापक संतोष तांबे, पवन शिसोदे, ज्ञानेश्वर माऊली मुळे, महेश नाना पवार, सुभाष नवथर, आशिष आवटे, सुभाष काळे, अनिल राऊत, किशोर पाटील सदावर्ते, साईनाथ पाटील कर्डिले, कृष्णा पाटील मापारी, सुरेश पाटील शेळके, महादेव वडेकर, रोहन पाटील भुमरे, कृष्णा सुबुकडे, शहादेव काका लोहारे, सोमनाथ अकोलकर, प्रशांत देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ओंकार मुकबधीर विद्यालय पैठण येथील दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापिका सौ PS Jadhav, Shrimati KJ Pandhare, SV Dukre, GH Phatangade, PC Awhad, HB Gaikwad, NU Rajput, Shrimati SS Ghodke, Shrimati SG Misal, Shrimati NM Gabhale, Shrimati PB Waghchaure, DS Phatangade, SA Pache, AB Shinde, JM Kokani, Shrimati VS Waware, शिक्षक आणि इतर शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातले एक धगधगतं नेतृत्व आणि प्रत्येकाच्या गरजवंतांच्या मनामध्ये अढळ स्थान ज्यांनी निर्माण केलेलं आहे असे मनोज दादा जरांगे यांचा वाढदिवस आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही सर्व सकल मराठा बांधव आणि बहुजन समाज एकत्र येऊन आपल्या मुकबधीर शाळेमध्ये या विद्यार्थ्यांशी, आपल्याशी, शिक्षकांशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. खरं म्हणजे मॅडमने अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे कार्य सांगितलेलं. शाळा आम्हीही चालवतो, परंतु आमच्या शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये जो फरक आहे तो फार अधोरेखित करण्यासारखा आहे की जुन्या काळात साने गुरुजी होते, आम्ही नाणे गुरुजी आहोत. तर आम्ही पैसे घेतो आणि मगच मुलांना शिकवतो ना, म्हणजे आधी धन द्या मग विद्या देऊ असं. परंतु त्या तुलनेनं जर विचार केला तर शासनाचा पगार हा सगळ्याच शाळांना, सगळ्याच नोकरदारांना मिळतो, परंतु सेवा करण्याचं भाग्य जे असतं ते फार कमी लोकांच्या वाट्याला येतं.
म्हणजे अक्षरशः त्यांनी जो प्रसंग सांगितला एका मुलाचा की ज्यानं इथं सातवीपर्यंत झाल्यानंतर दहावी दुसरीकडे केली, ITI केल्यानंतर तो आता सध्या स्वतःच्या पायावर उभा राहून नोकरी करतो, की ज्याला बहिष्कृत म्हणून आपण बाजूला टाकतो. काळानुरूप व्याख्या बदलतात पण समाजाची रचना ती तशीच राहते. म्हणजे आता जरी वर्णव्यवस्था बदलली असली, जातीव्यवस्था बऱ्या प्रमाणात आता नष्ट झालेली असली आणि शिक्षणानं सगळा समाज एकत्र आला असला तरी अजूनही वर्णव्यवस्थेच्या रूपानं जर आपण पाहिलं तर मूकबधीर, अंध हे दिव्यांग जे आहेत हे समाजाकडून थोडे बाजूला आहेत. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणाचा हीन असतो, कोणाचा सहानुभूतीचा असतो. ह्या दोन्ही गोष्टी त्यांना अपेक्षित नाही. त्यांना बरोबरीचं स्थान हवं आहे, सन्मानाचं स्थान हवं आहे. तुम्ही आणि आम्ही समान आहोत ही जी भावना मॅडम आणि त्यांचा सगळा समाज, शिक्षक वृंद रुजवतोय आणि पर्यायाने तो आपल्यातही रुजवला जातो. या निमित्ताने आपण खऱ्या अर्थानं पवन सेठ आणि बाकी मित्रांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी नेमकं योग्य ठिकाण निवडलं की आपण या निमित्ताने या मुलांमध्ये जाऊ, त्यांच्या वेदना सहवेदना आपण जाणून घेऊ आणि या निमित्ताने आपण जे समाजात काम करतो हे केवळ एक सोशल वर्क नसून ही एक सहवेदना जाणून घेण्याची भूमिका आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण हे अक्षरशः चिखलाचे गोळे असल्यासारखे हे त्यांना बनवतात. म्हणजे खऱ्या अर्थानं समाज कार्यकर्ते कोण आहेत, तर आपण जे समाजात फिरतो आणि आपण जो म्हणतो आम्ही समाजसेवक आहोत, त्या तुलनेने या शाळेतले सर्व शिक्षक हे आपल्यापेक्षा दोन घरं पुढे असलेले समाजसेवक आहेत. कारण जिथं आई वडील सांभाळायचा कंटाळा करतात, ज्यांना घास घालणं असेल, त्यांचा भाषा त्यांना समजावून सांगणं असेल आणि भाषा समजावून घेणं असेल, हे एखाद्या मूक प्राण्याला जसं शिकवलं जातं तितकं साध्या पद्धतीने यांनी स्वतंत्र प्रशिक्षण घेतलेले आहे आणि ती शिकवतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये ती आईचं मातृत्व आहे, पित्याचं मातृत्व आहे, भावा बंधूचं दातृत्व आहे, हे सगळं त्यांच्यामध्ये खचोखच भरलेलं आहे आणि ह्या मुलांसाठी ती अक्षरशः तळमळीनं करतायत. या निमित्ताने चला आम्हाला एकदा पुन्हा चांगल्या प्रवाहात आणता आलं. एरवी तर आम्ही घोषणा आंदोलनं लोकांचं भलं करताना फिरतोच, पण असं कौटुंबिक नातं, परिवाराचं नातं आम्हाला अनुभवायला मिळालं, त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक धन्यवाद मॅडम की आम्हाला सगळ्यांना संधी दिली आणि आमच्या सगळ्याच्या वतीनं तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. मनोज दादांना दीर्घायुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो. समाजाचा कार्य करताना याच्यावर महाराष्ट्रामध्ये असलेल्या प्रत्येक समाजाला, गरजवंताला त्याचा मार्ग मिळो आणि त्या मार्गाचं नेतृत्व मनोजदादांकडे राहो ही शुभेच्छा एकदा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.